Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र माणगांव ला भेट देऊ. श्री क्षेत्र माणगांव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून चौदा किमी अंतरावर आहे. श्री दत्तात्रेयांचे प्रात स्मरणीय चतुर्थावतार श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींची जन्मभूमी. या भूमीने श्री टेंबे स्वामी महाराज व त्यांचे बंधू सीताराम स्वामी असे दोन सत्पुरुष आपणास दिले. वेदशास्त्र संपन्न हरिभट्टांचे चिरंजीव गणेश भट्ट व त्यांच्या सुशील पत्नी रमाबाई हे दाम्पत्य माणगावी राहत असताना गाणगापुरी जाऊन आपल्या आराध्य दत्तात्रेयांची बारा वर्ष सेवा करत राहिले. एका शुभदिनी त्यांना दत्तात्रेयांचा साक्षात्कार झाला व महाराज म्हणाले, आम्ही आपणावर प्रसन्न आहोत, आता आपण गृहस्थाश्रम पुढे चालवावा. आम्हीच आपल्या घरी पुत्ररूपाने जन्मास येऊ. सदर साक्षात्कारानंतर गणेश भट्ट पुन्हा माणगावी परतले व संभवामी युगे युगे श्रावण कृप पाच इस एक हजार आठशे चोपन्न या दिवशी त्यांना पुत्ररत्न झाले. त्याचे नाव वासुदेव असे ठेवले. दुसऱ्या वर्षीपासून खाजगी शिक्षण सुरू झाले. आठव्या वर्षी मौजीबंधन झाले. बाराव्या वर्षी ऋग्वेद संहितेसह अध्ययन झाले आणि दशग्रंथी वासुदेव भटजी म्हणून त्यांची ओळख झाली. वडिलांकडून आलेला दत्तभक्तीचा वारसा पुढे नेत त्यांचे नृसिंहवाडीत जाणे येणे आणि वास्तव्य वाढले. त्यातच त्यांना नृसिंह सरस्वतींचा अनुग्रह प्राप्त झाला आणि आज्ञा झाली, आपण माणगावी जाऊन दत्तमंदिराची स्थापना करावी. माणगाव निवासी एका वृद्धेला स्वप्नदृष्टांत झाला की आपली जमीन दान करावी. त्यानुसार त्यांनी ती जमीन वासुदेव भटजींना दान केली. पप्पू टेंबे स्वामींनी स्वतः ग्रामस्थांच्या मदतीने छोटेखानी दत्तमंदिर बनविले. तेथे दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना केली. तेच सध्या अस्तित्वात असलेले दत्तमंदिर. या मंदिराच्या प्रदक्षिणेच्या मार्गात दोन्ही बाजूस एक ते एक असे दोन लाकडी खांब आहेत. ते स्वामी महाराजांनी अभिमंत्रित केलेले आहे. त्यांच्या केवळ स्पर्शाने कुठल्याही प्रकारच्या बाधेचे निरसन होते. आज त्या मंदिरातच श्री वासुदेवानंद सरस्वतींचीही मूर्ती ठेवण्यात आली आहे. श्री स्वामी महाराजांनी दत्ताज्ञेनुसार मंदिर स्थापनेपासून सात वर्षांनी माणगाव सोडले. ते परत कधीच माणगावात आले नाही.
या मंदिरासमोरच पुरातन काळचे यक्षिणीचे मंदिर आहे. यक्षिणी मंदिराचे उजवे बाजूस श्री स्वामी महाराजांचे जन्मस्थान आहे. श्रीच्या मंदिरापासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर अवघड पायवाटेने झाडे झुडपे पार केल्यानंतर श्री वासुदेवानंद सरस्वतींची ध्यान गुहा आहे. श्रीदत्त संप्रदायामध्ये श्रीमत परमहंस परिव्राजकार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचे थोरले महाराज कर्तृत्व व स्थान मोठे आहे. थोरल्या महाराजांनी श्रीदत्तात्रेयांचा प्रथम अवतार मानल्या जाणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्मस्थान पीठापूर, आंध्र प्रदेश आणि त्यांची कर्मभूमी कुरवपूर ही स्थाने, तसेच श्रीदत्तात्रेयांचे द्वितीय अवतार असणाऱ्या श्रीनृसिंह सरस्वती यांचे कारंजा येथील जन्मस्थान शोधून सर्व भक्तांसाठी खुले केले. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र संपूर्ण विश्वाला दिलेला आहे. अशा महाराजांचे जन्मगाव हे माणगाव होय. त्यांचे जीवन म्हणजे अद्भुत विलक्षण अवतारी पुरुषाचे आदर्शपूर्ण चैतन्यमय चरित्र आहे. त्यांची संकल्पशक्ती, त्याग, ज्ञान, ईश्वरनिष्ठा, श्रीदत्ताज्ञापालननिष्ठा हे सर्वच अलौकिक आहे. त्यांनी उभ्या जीवनात पायी व तेही अनवाणी मोजक्या वस्त्रवस्तूंसहित संपूर्ण भारतभर केवळ श्रीदत्तात्रेय प्रभूंच्या आदेशानुसार प्रवास केला. त्यांच्या भ्रमणात देवदेवता, पवित्र तीर्थे यांचे सान्निध्य व परमानंदाचा अनुभव असे. सदैव ध्यान, तपश्चर्या, लेखन, प्रवचन असा त्यांचा नित्यक्रम असे. श्रीस्वामींचे लिखित साहित्य हा अर्वाचीन काळातील चमत्कारच आहे. शंकराचार्यानंतर इतकी विपुल ग्रंथसंपदा थोरल्या महाराजांनीच निर्माण केली आहे. भारतीय तत्त्वज्ञान, चिंतन व ध्येयवादीची पताका त्यांच्या लिखित साहित्य रूपाने झळकत आहे. वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी विपुल ग्रंथसंपदा निर्माण केली. त्यांनी द्विसाहस्त्री गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र, त्रिशती गुरुकाव्य, श्रीदत्त पुराण, श्रीदत्त महात्म्य, श्रीदत्त चंपू, शिक्षात्रयम, कुमार शिक्षा, युवा शिक्षा, वृद्धा शिक्षा, तर पंचपाक्षिक हा ज्योतिषशास्त्र विषयक संस्कृत ग्रंथ तयार केला व पंचपाक्षिक ज्योतिषाची स्वतःची अशी पद्धत तयार केली. तसेच स्त्री शिक्षा, लघुमननुसार मराठी, माघमाहात्म्य मराठी हे ग्रंथ मराठीत तयार केले. याचबरोबर श्री घोरा कटोधरण स्तोत्र, पंचपदीसह करुणात्रिपदी, नित्य उपासनाक्रम, श्री दत्तात्रेय षोडशावतार चरित्र, श्री सत्यदत्त पूजा व कथा लिहिल्या आहेत.
उत्तरेस जा या आज्ञेवरून संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी त्यांचा अनवाणी पायी प्रवास झाला. या काळात त्यांनी तेवीस चातुर्मास पूर्ण केले. विविध ग्रंथांची, स्तोत्रांची, आरती, व्रतवैकले, पदे आदींची श्रीदत्त महाराजांच्या कृपेने निर्मिती झाली. अशा या थोर विभूतीचे जन्मगाव व जन्मस्थान तसेच आयुष्यातील पहिली पस्तीस वर्षे याच माणगाव या क्षेत्री गेली. श्री स्वामी महाराजांच्या वास्तव्यामुळे ही भूमी पवित्र व पावन झाली आहे. माणगाव हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ आणि सावंतवाडीजवळ आहे. येथे भव्य दत्तमंदिर असून मंदिरामागे गुहा आहे. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.